नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi न्यूजवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. अनैसर्गिक कृत्याबद्दल शिक्षक जेरबंद झालेला आहे, पण नेमकं हे प्रकरण काय आहे याविषयी आपण जाणून घेऊया. कसबा बीड, तालुका करवीर येथील यू व्ही निवासी अकॅडमीतील एका शाळकरी मुलासोबत शिक्षकानेच अनैसर्गिक कृत्य केल्याचा संतापजनक आणि धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. करवीर पोलिसांनी शिक्षक प्रदीप कृष्णात नलवडे, वय तेहतीस, राहणार कसबा बीड, मूळ धामोड, तालुका राधानगरी यास अटक केलेली आहे. शिष्यवृत्ती परीक्षा आणि केंद्रीय शाळा प्रवेश परीक्षांची तयारी करून घेणाऱ्या निवासी अकॅडमीमध्ये हा किळसवाणा प्रकार घडल्याने ग्रामस्थांसह पालकवर्गातून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. हा धक्कादायक प्रकार रविवारी दिनांक आठ डिसेंबरला घडला आहे. मुलाने आठवड्याने वडिलांना या घटनेची माहिती दिल्यानंतर त्याचा भांडाफोड झाला. करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर शिंदे यांनी सांगितले की कसबा बीड फाटा येथील यू व्ही अकॅडमी आहे. यामध्ये चौऱ्याण्णव विद्यार्थी शिक्षण घेत आहे. यामध्ये तेवीस मुले आणि सहा मुली निवासी आहेत. आठ डिसेंबरला रात्री अकॅडमीतील मुख्याध्यापक प्रदीप नलवडे हा दुसऱ्या मजल्यावरील अभ्यासिकेत मुलाजवळ झोपला होता. त्याने एका अल्पवयीन मुलाला बोलावून अनैसर्गिक कृत्य केले. या घटनेमुळे भेदरलेल्या मुलाने हा प्रकार घरातील मंडळींच्या निदर्शनास आणून दिला. संतप्त झालेल्या वडिलांनी करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर शिंदे यांच्याकडे धाव घेतली. त्यांनी पोलीस ठाण्यात मुख्याध्यापक नलवडे यांच्याविरुद्ध फिर्याद दाखल केली. बाललैंगिक प्रतिबंधक कायद्याअंतर्गत संशयितावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. न्यायालयाने त्यास बुधवारपर्यंत पोलीस कोठडी देखील सुनावली आहे. तरीही हे ऐकल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं या घटनेबाबत कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.